नमस्कार मंडळी, काय मजेत ना? <laughs> मजेत तर तुम्ही असणारच. आणि क्या बात आहे, इथं वर्षाव सुरू झालेला आहे कॉमेंट्सचा आणि खूप जण हॅपी birthday विश करतायत. बापरे, आता प्रत्येकाची नावं जर मी घ्यायची झाली तर थोडं अवघड होणार आहे. पण योगेश, संग्राम, गेमिंग, श्रुती, किशोर, यश, सुरेश, काजल, उज्ज्वला, राजेश, विक्रम, अल्केश, आरती, संजय, सचिन, संतोष, अनिल, दीपक, संतोष, मोरेश्वर, जयश्री, डॉक्टर विद्या, अनमोल, तन्मय, महेंद्र, पूजा, प्राजक्ता, अमित, प्रेम, किरण, रुपाली, साईप्रसाद, यशवंत, अनिकेत मोरे, विनायक, विक्रांत, यशवंत, अरे यशवंत खूप वेळा रिपीट होत आहेत, महेश, विनायक, जे जे, अनिकेत, मंजिरी, स्नेहल, गणेश, सारिका, वर्षा, अमोल, अनिल. आता मी हारायला लागलेली आहे. आणि खूप <laughs> जणांनी वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि सगळ्यांना मनापासून खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. काय सांगू, खूप छान वाटतंय. एक इंग्रजी चॅनल आपला आहेच, बट तुम्हाला मागच्या वेळेला दाखवलं, ज्यांनी ही Livestream ती बघितली नसावी. आता माझ्या इथे हे माझं केबिन आहे आणि केबिनच्या इकडं पूर्वी एकच हे बटन होतं, गोल्डन प्ले बटन होतं. युट्यूब देतं आपल्याला हे गोल्डन प्ले बटन जेव्हा 1 मिलियन सबस्क्रायबर्स पूर्ण होतात तेव्हा. आणि 1 मिलियन सबस्क्रायबर्स इंग्लिश चॅनलचे पूर्ण झाले होते आणि आता आपल्या मराठी चॅनलचे सुद्धा 1 मिलियन सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत. त्याचं हे गोल्डन प्ले बटन आहे. सो आज तुम्हा सगळ्यांना हे सुद्धा दाखवावं असं वाटलं वाढदिवसाच्या निमित्ताने. आता आपल्या डिस्कशनकडे वळूया. धन्यवाद सगळ्यांना, खूप खूप धन्यवाद. सगळे फुल हॅपी birthday हॅपी birthday खूप जण म्हणतायत आणि छान वाटतंय सगळ्यांच्या विशेस ऐकून. Happy birthday, yes yes, thank you thank you thank you, मनापासून धन्यवाद सगळ्यांना. तुम्हाला आठवत असेल तर आपला चॅनल 1 मिलियनचा हा जेव्हा टप्पा गाठला होता तेव्हा माझ्या नवऱ्याचा वाढदिवस होता. आज माझा वाढदिवस आहे. सो नवऱ्याचा वाढदिवस जेव्हा 28 एप्रिलला साजरी केला त्या दिवशी मी तुम्हा सगळ्यांना विचारलं होतं की काय केलं पाहिजे आता आपल्या चॅनलवर नवीन.
आपल्या चॅनलने एक मोठा माइलस्टोन गाठलेला आहे. आता पुढचा माइलस्टोन गाठायच्या आधी काही स्पेसिफिक गोष्टी सुरू कराव्यात का, असं तुम्हाला काय वाटतंय? सो त्याच्यात एक गोष्ट खूप जणांनी सांगितली होती की तुम्ही प्रो इन्व्हेस्टर मेंबरशिप किंवा मेंबरशिप बेसिकली आपल्या चॅनलवर सुरू करा प्लीज. ज्या लोकांना माहित नाही की मेंबरशिप म्हणजे नक्की काय असतं ते एक अगदी 2 मिनिटात सांगते, खूप महत्वपूर्ण आहे, लक्ष देऊन ऐका. आपला जर तुम्ही इंग्रजी चॅनल बघितला तर त्याच्यावर जॉईन बटन दिसतं. ओके, ते जॉईन बटन म्हणजे काय असतं, ज्या लोकांना थोडं अजून ज्ञान हवं आहे ते लोक एक छोटी अमाऊंट ॲज अ फी, तुम्ही एखादा ट्युशन जशी लावता तशी तुम्ही युट्यूबवर ट्युशन लावताय असं तुम्ही डोळ्यासमोर आणा आणि अशी छोटी एक ट्युशन फी भरून तुम्हाला ॲडिशनल गोष्टी शिकायला मिळतात. आता युट्यूबवर काय ॲडिशनल गोष्टी मी शिकवणार आहे, तर एका स्टॉकचा दर महिन्याला एका स्टॉकचा सखोल अभ्यास तुम्हाला करून दाखवणार आहे. कारण युट्यूबचे व्हिडिओ टिपिकली 10 ते 12 मिनिटांचे असतात आणि जेव्हा मी मेंबरशिप सुरू करायचा प्लॅन करते तेव्हा एक व्हिडिओ त्याच्यातला दर महिन्यातला एक व्हिडिओ जो असेल तो साधारण अर्धा ते पाऊण तासाच्या मधला व्हिडिओ असणार आहे. सो एकदम डिटेल तुम्हाला वेगळ्या वेगळ्या क्षेत्रांमधल्या वेगळ्या वेगळ्या कंपनींचा अनालिसिस कसं करायचं हे जर तुम्हाला शिकायचं असेल तर तुम्ही आपली मेंबरशिप नक्की घेऊ शकता. ओके, सो तुम्हाला जर ही मेंबरशिप घ्यायची असेल तर तुम्हाला आपल्या चॅनलवरती जायचंय. चॅनलवरती तुम्हाला जॉईन बटन दिसेल, ते जॉईन बटन तुम्हाला प्रेस करायचं आहे आणि ते जर तुम्ही एकदा केलं तर तुम्हाला इथं पूजानी I think तुम्हाला चॅनलची लिंक सुद्धा दिलेली आहे आणि त्या लिंक वरती क्लिक करून तुम्ही मेंबरशिप सुरू करू शकता. आता तुम्हाला 2 टियरचे मेंबरशिप्स दिसतील. कुठल्या 2 टियरचे मेंबरशिप्स आहेत सांगते. एक आहे इज तुमचं त्याला म्हणतात तुम्ही स्टुडंट कॅटेगरी ऑफ मेंबरशिप आणि एक आहे pro investor category membership. Student category membership जी आहे त्याच्यात तुम्हाला असे जे आज जशी मी एक Livestream घेतेय तशा महिन्यातनं 2 Livestream घेणार आहे जिकडे चॅट एनेबल झालेला असेल फक्त मेंबर्स करतात. आणि प्रो इन्व्हेस्टर मेंबरशिपला ते तर फीचर आहेच आहे, पण मी म्हटलं सर स्टॉक ऑफ the month सुद्धा मिळणार आहे, त्याच्या टिप्स नसणार आहेत. तुम्हाला जर अजून ज्ञान घ्यायचं असेल तर तुम्हाला प्रो इन्व्हेस्टर मेंबरशिप आहे. आणि सो आज ते आपण लॉन्च केलेलं आहेच आहे, पण ज्यांना एक वार्षिक मेंबरशिप घ्यायची आहे त्यांच्यासाठी स्पेशल प्राइसला फक्त आपल्या मराठी माणसासाठी, कारण इंग्रजीत सुद्धा ही प्रो इन्व्हेस्टरची वार्षिक मेंबरशिप जी आहे ती 4,500 रुपयाला आहे. एका खूप लिमिटेड कालावधीसाठी मी आपल्या rachanaranade.com आणि rachanaranade.in वरती प्रो इन्व्हेस्टर मेंबरशिप 4,000 रुपयात लॉन्च करते. हे इंग्रजी चॅनलपेक्षा सुद्धा स्वस्तात आहे. ओके, आणि मी म्हटलं असं लिमिटेड कालावधीसाठी असणार आहे मात्र.
मला एक प्रश्न येतोय की will the stock of the month be same for English and Marathi? Aniket, काही महिन्यांमध्ये हो, कारण मी मराठी चॅनलवरती सुरुवातीला फक्त असे स्टॉक्स घेणार आहे की जे समजायला तुलनेने सोपे असतील. ओके, एक छोटं उदाहरण अर्थ द्यायचं झालं तर मी एक पूर्वी जो स्टॉक ऑफ the month केला होता तो आरती इंडस्ट्रीज नावाचा स्टॉक ऑफ the month होता आणि त्याच्यात इतक्या काही क्लिष्ट गोष्टी होत्या. इंग्रजी चॅनलवरचे लोक हळूहळू शिकत शिकत एका लेवलपर्यंत पोहोचलेत. मराठी चॅनल आपल्याला सुरू करून 2च वर्ष झालेले आहेत. सो जिकडे सोप्या पद्धतीने शिकवता येईल पण स्टॉक फंडामेंटली स्ट्रॉंग आहे असे स्टॉक्स मी मराठी चॅनलवर घेणार आहे. सो let us से 12 महिन्यांपैकी साधारण 6 महिने सेम स्टॉक असेल पण 6 महिने वेगळा स्टॉक असणार आहे मराठी व्ह्युअर्ससाठी. ओके, सो आज तुम्ही हे अगदी नक्की लक्षात ठेवा की तुम्हाला जर वार्षिक मेंबरशिप घ्यायची असेल तर तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती जाऊन घेता येईल. मी म्हणलं अतिशय लिमिटेड कालावधीसाठी तो ॲडिशनल डिस्काउंटला आहे आणि अदरवाईज तुम्ही महिन्याची मेंबरशिप सुद्धा नक्कीच घेऊ शकता. आज वाढदिवसाच्या दिवशी अजून काय स्पेशल आहे का? तर डेफिनेटली स्पेशल आहे. आज तुमच्या सगळ्यांच्या रिक्वेस्टवरनं अजून एक, सो प्रो इन्व्हेस्टर मेंबरशिप तर आज पहिल्यांदा लॉन्च करते माझ्या वाढदिवसाच्या निमित्त. आणि सेकंड, मैत्री Mutual Fund शी हा नवीन Course आजच लॉन्च केलेला आहे. सो भरपूर जणांनी सांगितलं की madam basics of stock market आहे, fundamental analysis आहे, technical analysis आहे, आर्थिक व्यवस्थापनाची सप्तपदी आहे, पण आम्हाला Mutual Fund सुद्धा शिकायचंय, कारण आम्ही कधी कधी Stock market मध्ये गुंतवायला घाबरतो, पण आम्हाला Mutual Fund मध्ये गुंतवायचंय. मग कसा एखादा Mutual Fund निवडावा, त्याच्यामागे काय निकष असतात, आम्हाला काहीच माहित नाही. आम्हाला एकदम बेसिक म्हणजे Mutual Fund म्हणजे काय इथपासून सुरुवात करून वेगळ्या वेगळ्या Mutual Fund चे प्रकार काय असतात, त्याच्यात जोखीम काय असते, परतावा किती मिळू शकतो, आणि एखाद्या Mutual Fund मध्ये जर तुम्हाला म्हणजे एखाद्या तुम्हाला प्लॅटफॉर्मवरती तुमचं अकाउंट उघडायचं असेल तर स्टेप बाय स्टेप आधी इथे क्लिक करा, मग इकडे क्लिक करा, मग ह्याला ओके म्हणा, असं करत करत स्टेप बाय स्टेप तुम्ही एखाद्या ऍपवरती वगैरे तुम्ही अकाउंट कसं ओपन करू शकाल. त्याच्यानंतर तुम्ही एखादा Mutual Fund विकत घ्यायचा असेल तर तुम्ही कसं विकत घेऊ शकाल, हेही तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. सो नक्कीच याचा तुम्हाला खूप खूप फायदा होईल. SIP कशी करायची, लमसम इन्व्हेस्टमेंट कशी करायची, अतिशय. त्याच्यानंतर लहान मुलांसाठी म्हणजे मायनर्ससाठी Mutual Fund मध्ये पैसे गुंतवता येतात का, आणि जर गुंतवता येत असतील तर ते कसे गुंतवायचे, हे सुद्धा त्या कोर्समध्ये शिकवले. सगळं स्टेप बाय स्टेप हळूहळू शिकवलेलं आहे. ओके, सो खूप शिकायला मिळणार आहेत. आज एक अर्ली बर्ड डिस्काउंट ह्याच्यावर मी सुरू करते, कारण पहिले टोटल 10 लेक्चर्स आहेत, साधारण 11 तासांचा Course आहे साधारण. त्यातली पहिली 5 लेक्चर्स आज रिलीज करते, उरलेली 5 1 तारखेला रिलीज होणार आहेत. सो आज तुम्ही डेफिनेटली ह्याचा लाभ घेऊ शकता. तुम्हाला 2 कुपन कोड्स देते मी, जे तुम्ही आज, कारण आपण शक्यतोवर आपल्या वेबसाईटवरती ॲज सच काही आपण डिस्काउंट्स वगैरे रन नाही करत, कारण माझं मत असं आहे की मी ऑलरेडी तुलनेने खूप स्वस्त आपले कोर्सेस आहेत. मी अभ्यास केलेला आहे या गोष्टीचा म्हणून सांगते तुम्हाला, अगदी खात्रीशीर सांगते की तुलनेने ज्या क्वालिटीचा कॉन्टेंट आपल्या लेक्चर्समध्ये आहे, जो अभ्यास, म्हणजे मी खरंच सांगते तुम्हाला, म्हणजे आज जर मला कोणी इन्व्हाइट केलं की मॅडम Mutual Fund वरती तुम्ही एक 2 तासांचं लेक्चर द्या, पहाटे 2ला जरी उठवलं झोपेत आणि म्हणलं लेक्चर द्या, तरी पण मी डायरेक्ट जाऊन माईक पकडून 2 तास काय 2 दिवस सुद्धा सहज बोलू शकते Mutual Fund वर. पण तरी सुद्धा जेव्हा मी Course शूट करत असते तेव्हा मला असं वाटतं नाही यार, अजून काहीतरी नवीन दिलं पाहिजे, अजून चांगली उदाहरणं घेतली पाहिजे, अजून चांगलं काहीतरी छान झालं पाहिजे. सो गेला एक महिना ऑन अन ॲव्हरेज पहाटे 5-5:30ला उठून त्याचा अजून अभ्यास करून, अजून सखोल जाऊन, अजून चांगली एक्झाम्पल देऊन सोप्यातल्या सोप्या भाषेत तुमच्यापर्यंत Mutual Fund Course आणण्याचा खूप प्रयत्न केलाय, मनापासून प्रयत्न केलाय मी आणि माझ्या पूर्ण टीमनी. सो मैत्री म्युच्युअल फंडशी हा Course आज लॉन्च झालेला आहे मराठी आपल्या लोकांसाठी आणि प्रो इन्व्हेस्टर मेंबरशिप पण लॉन्च झालेली आहे. आज जर तुम्ही birthday हा कुपन कोड लावला तर तुम्हाला 15% डिस्काउंट मिळणार आहे आपल्या कॉम्बिनेशन कोर्सेसवरती, म्हणजे कॉम्बो कोर्सेस म्हणतो आम्ही ह्याला, एक पेक्षा जास्ती, म्हणजे तुम्हाला तिथं कॉम्बिनेशन कोर्सेस दिसतील, तुम्ही इथे चेक करू शकता. बाय the way मी हे पिंड कॉमेंटमध्ये सुद्धा लिहिणार आहे. आणि जर तुम्ही गिफ्ट 10 हा कोड वापरला, गिफ्ट 10, तर तुम्हाला 10% डिस्काउंट मिळणार आहे आपल्या कुठल्याही कोर्सवरती जो आपल्या वेबसाईटवर अवेलेबल आहे अशा कोर्सवरती. ओके, सो मी इथे लिहून पाठवते तुम्हाला गिफ्ट 10. सो माझ्याकडनं हे छोटंसं birthday गिफ्ट आहे. मी म्हटलं असं ऑलरेडी मी शुअर आहे की आपले कोर्सेस जे आहेत ते अजिबात एक्सपेन्सिव्ह नाही आहेत, पण वाढदिवस आहे, ज्यांना असं वाटतं की अरे थोडा अजून डिस्काउंट मिळाला असता तर एनरोल केलं असतं, अशासाठी एक ॲडिशनल इथं तुम्हाला डिस्काउंट कोड देते. आज आणि उद्या 2च दिवस हे डिस्काउंट कोड्स व्हॅलिड असणार आहेत. अख्ख्या वर्षात एकदाच मी फक्त डिस्काउंट्स रन करते या लेवलचे 10% आणि 15%, अदरवाईज 3-4% 3-4% रन करत असते मध्ये मध्ये, कधी दिवाळी आहे, कधी गणपती आहे, 15 ऑगस्ट आहे वगैरे, अशा वेळेला अप्पर एंड 5%, बट 15% कॉम्बिनेशन कोर्सेसवरती तर नाहीच. सो नक्की याचा लाभ घ्या, जास्तीत जास्ती लोकांनी हे एनरोल करा. टीनेजर्स सुद्धा आपला आर्थिक व्यवस्थापनाची सप्तपदी हा Course समजू शकतील, काहीच अडचण नाहीये. इनफॅक्ट Mutual Fund हा Course सुद्धा टीनेजर्स समजू शकतील. विक्रांत जी हा प्रश्न विचारतायत की टीनेजर्ससाठी सुद्धा व्हिडिओ बनवा. मी तर म्हणते की म्युच्युअल फंडचा Course त्यांना शेजारी बसवून त्यांच्याबरोबर शिकलात तरीही चालेल, आणि मला असं खूप वाटतंय की ते सुद्धा सहज शिकवू शकतील, तेही सहज शिकू शकतील आणि त्यांच्या मित्रमैत्रिणींना शिकवू शकतील. ओके, सो नक्की तुम्ही ट्राय करू शकता, तुम्हाला खूप याचा फायदा होईल. ओके, बाय the way आत्ता स्ट्रीम चालू आहे तेवढ्यात ऑलरेडी 2 जणांनी मेंबरशिप्स एनरोल केलेल्या आहेत. भाग्यश्री, मेंबरशिप्स मध्ये तुमचं स्वागत आहे. आणि जय शिवराय यांनी सुद्धा आपली मेंबरशिप घेतलेली आहे, क्या बात है. अजून एका व्यक्तीने, महेंद्र कानडे यांनी सुद्धा आपली मेंबरशिप घेतलेली आहे, क्या बात है.
यूट्यूब मेंबरशिप्सवरती मला डिस्काउंट देता येत नाही, कारण ह्याचं प्राइसिंग यूट्यूबकडे असतं, कुपन कोड्स वगैरे देता येत नाही. पण आपल्या वेबसाईटवरती मात्र मी देऊ शकते डिस्काउंट्स. सो डेफिनेटली तुम्ही चेक करा. तुम्हाला इयरली मेंबरशिप सुद्धा हवी असेल तर. आपली वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे Rachana Ranade. मी म्हणलं सर कोणी कोणी विचारतंय की नक्की कुठे मिळेल आपल्याला, तर rachanaranade.com आणि rachanaranade.in हे आपले दोन कोर्सेस, हे दोन आपल्या वेबसाईट्स आहेत. Course फी विचारतायत तर Course फी माझ्या मते 4800 रुपये आहे Course फी, बट आजच्या दिवसासाठी आणि उद्याच्या दिवसासाठी ॲडिशनल 10% डिस्काउंट आहे जर तुम्ही गिफ्ट 10 हा कोड वापरला तर. ओके किरण, ऑफलाईन बॅचेस तर नसणार आहेत, बट मी वाढदिवसाला प्रॉमिस केलं होतं की काही सेमिनार्स घेईन, तर येस, सेमिनार्सचं प्लॅनिंग चालू आहे. मी सांगितलं पुढचा वाढदिवस याच्या 10 वेगळ्या वेगळ्या शहरांमध्ये करणार म्हणजे करणार. ओके, Course लिंक मी पिंड कॉमेंटमध्ये टाकणार आहे. विनीत, पिंड कॉमेंट चेक करायला विसरू नका. पूजाशिवाय तुला जमलं तर परत एकदा पिंड कॉमेंट टाक प्लीज. Mutual Fund कोर्सची फी आहे 4800 रुपये, ॲडिशनल 10% डिस्काउंट, गिफ्ट 10 हा कुपन कोड वापरा. खूप जण वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा म्हणतायत, क्या बात आहे, धन्यवाद. टीनेजर्ससाठी मी म्हणलं इंग्लिशमध्ये सुद्धा Mutual Fund चा Course तुम्ही त्यांना घेऊ शकतात, काहीच हरकत नाहीये. डेफिनेटली त्यांना कळू शकणारे, इतकं सोप्या भाषेत हे शिकवलेलं आहे. कुठे आहेत कोर्सेस, कुठे आहेत सेमिनार्स, त्याचं अजून प्लॅनिंग चालू आहे. जसं प्लॅनिंग कंप्लीट होईल तेव्हा तुम्हाला कळेलच. रोहित म्हणतायत रजिस्टर्ड फॉर मेंबरशिप, क्या बात आहे. मी चेक नाही केलं, मे बी तुम्ही आपली ह्याची मेंबरशिप घेतली असेल कदाचित, वेबसाईटवरची घेतलेली दिसते, युट्यूबवरची घेतली नसावी, नाहीतर मला इथे पॉपअप होतं कारण. क्या बात आहे. ओंकारने खूप महत्वाची गोष्ट सांगितली आहे की व्हिडिओ पण लाईक झाला पाहिजे. पटापट व्हिडिओला लाईक हाणून टाका आता. <laughs> ऑल राईट, अजून काय तुम्हाला मला माझ्यासाठी काही प्रश्न आहेत का अजून? तुम्ही मला काही तुमच्या मनात काही जर प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता. अरे बापरे, अपॉइंटमेंट माझी मिळणं एक तेवढं एक अवघड असतं बाबा, कारण मी कधी पुण्यात असते कधी पुण्यात नसते, सो ती एक अपॉइंटमेंट मात्र मिळणं अवघड आहे. लातूरला सेमिनार ठेवायचं लक्षात आहे ना मॅम? <laughs> आहे, लक्षात आहे. क्या बात आहे. नेहा म्हणते तुमचे व्हिडिओज खूप आवडतात, thank you Neha. Marathi बॅचची फी किती आहे ऑनलाईन ऑफलाईन? ऑफलाईन तर नाहीच आहे रॉक, ऑनलाईन आहे. ऑनलाईनसाठी वेगळ्या वेगळ्या कोर्सेसची वेगळी वेगळी फी आहे. तुम्हाला जर शंका असतील, भरपूर शंका असू शकतात तुम्हाला कोर्सच्या संदर्भात की नक्की मला कुठला Course घेतला पाहिजे, काय घेतला पाहिजे. एखादं मला जर कोणी गाईड केलं स्टेप बाय स्टेप की आधी तुम्ही हा Course करा, मग तो Course करा, इकडे क्लिक करा, तिकडे क्लिक करा, तर तुम्ही हा नंबर नक्की नोंद करून घ्या, 9022196678. ओके, 9022196678 हा तुम्ही नंबर लिहून घेऊ शकता. जर तुम्हाला अजून शुअर नसेल की तुम्ही कुठला Course केला पाहिजे आणि तुम्हाला जर असं कोणी जर गाईड करायला हवं असेल तर माझा टीम मेंबर तुम्हाला नक्की कॉल करेल. ओके, सारिका म्हणते मॅम तुम्ही आज साडी वेअर करायला हवी होती, आज कुर्ता घातलाय ना, पण आज वेस्टर्न फॉर्मल्स तरी नाही. पुण्यात एक कार्यशाळा लवकरात लवकर अरेंज करा. येस, पहिलं पुण्यातनं सुरू होणार आहे, don't worry. प्रकट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद. राईट टाइम टू इन्व्हेस्ट आहे का, याच्यावर खूप जणांनी विचारलेलं आहे. क्या बात आहे, अमोल म्हणतायत राईट टाइम टू इन्व्हेस्ट सांगेनच मी, but I am based in Sydney, Australia. ऑस्ट्रेलियामध्ये तुम्ही आहात, तुमचं हृदय भारतात आहे, त्याच्यामुळे चांगली गोष्ट आहे, कारण ऑस्ट्रेलिया आता परवाच वर्ल्ड कप मधनं बाहेर गेलेली आहे, म्हणलं मला असं ऑस्ट्रेलिया असणार काय झालं असेल. <laughs> But yes, but follow your both channels regularly, planning to enroll for your courses today. क्या बात आहे अमोल, कुपन कोड वापरायला विसरू नका, ॲडिशनल डिस्काउंट तरच मिळेल. ओके ओके, आत्ता ही राईट वेळ आहे का इन्व्हेस्ट करायची? तर मी कायम म्हणते की एक लक्षात ठेवा की कधीही मार्केट टाइम करणं हे प्रचंड अवघड असतं. तुम्हाला जेव्हा जेव्हा तुम्हाला इन्व्हेस्ट करायची इच्छा होईल तेव्हा मी कायम म्हणते, तुम्ही सपोज 10,000 रुपये गुंतवायचे ठरवले असतील तर आत्ता 2,000, परत 2,000, परत 2,000, असं तुम्ही 2,000 2,000 2,000 2,000 2,000 अशा 5 स्लॉट्समध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करणं गरजेचं आहे. अजिबात वन शॉट इन्व्हेस्ट करू नका. प्रॉब्लेम येऊ शकतो, एकदम मार्केट कोसळलं तर प्रॉब्लेम येऊ शकतो. सो it's always better की जर तुम्ही 5 इन्स्टॉलमेंट्समध्ये जर तुम्ही तुमची गुंतवणूक केली तर. आणि तुम्हाला खरं सांगू का, असं इंग्रजीत म्हटलं जातं की age is just a number, right? याचं उत्तम उदाहरण तुम्हाला जर सांगायचं झालं तर आत्ता माझ्या एका कोर्सला एका आजींनी एनरोल केलं होतं. वय साधारण एक 60-62 असेल, आणि त्या म्हणल्या मला रचना, मला तुला काही प्रश्न विचारायचे. जबरदस्त प्रश्न विचारले त्यांनी. ओके, आणि त्यांनी प्रश्न विचारल्यावरती मला असं वाटलं की ह्या नक्की कुठल्या तरी कंपनीच्या finance डिपार्टमेंटमधनं त्या रिटायर होऊन, म्हणजे त्या रिटायर झालेल्या आहेत. म्हणून त्यांना विचारलं तुम्ही कुठल्या कंपनीच्या finance डिपार्टमेंटमध्ये जॉब करत होता का? त्यांना नाही अगं, मी DRDO मध्ये सायंटिस्ट होते.
म्हणलं क्या बात है. म्हणलं मी सायंटिस्ट आहे आणि DRDO मध्ये अनेक वर्ष मी जॉब केला. सगळं संशोधन म्हणली तर माझं असं बाय हात का खेल, त्याच्यात मग काय काय गोष्टी लागतात, राईट? त्यांच्या पण काही प्रोसिजर असतात, काय करायला लागतं, काय करायचं नसतं, हे रुटीन म्हणलं माझं असं खटाखट. पण जेव्हा पगार जमा झाला की तो नक्की कुठे गुंतवायचा हा जेव्हा प्रश्न यायचा तेव्हा घाम फुटायचा, बापरे आता हे काय, हे मला येत नाही. म्हणलं मी ठरवलं होतं की जेव्हा रिटायर होईन त्याच्यानंतर सगळ्यात पहिली गोष्ट अशी करेन की कशी गुंतवणूक करायची हे हळूहळू शिकायला सुरुवात करेन. सो अशा पद्धतीने त्या म्हणल्या मी तुझ्या सगळ्या कोर्सेसला एनरोल केलेला आहे आणि आता मी हळूहळू करत कोर्सेस शिकायला सुरुवात केलेली आहे. हे झालं वय वर्ष 62. So is this the right time to invest? ही योग्य वेळ आहे का गुंतवणुकीसाठी? तर वयाशी अजिबात निगडीत नाहीच ही वेळ योग्य आहे का नाही. असं म्हणतात ना, शुभस्य शीघ्रम, कल करे सो आज कर, आज करे सो अब. अबही म्हणले असते मी, पण मार्केट बंद झालेलं आहे, 3:30ला मार्केट बंद होतं. पण लवकरात लवकर इन्व्हेस्टमेंट सुरू करा, छोट्या रकमेने नका विना सुरू करा, हळूहळू करत तुमची रक्कम वाढत जाईल. आणि जे कोण यंग लोक आहेत, यंग लोकांसाठी तर काय विचारायलाच नको, वेळ त्यांच्या हातात खूप जास्ती आहे. माझे एक छोटंसं उदाहरण देऊन सांगते. जेव्हा एकदम पूर्वी डिक्सनचा जेव्हा IPO आला होता तेव्हा मी तुम्हाला त्याचे एक्झॅक्ट मला नंबर सुद्धा मिळतील, अगदी एकच सेकंद थांबा. म्हणजे कसं तुम्हाला गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत, का तुम्ही लवकर गुंतवणूक केली पाहिजे. म्हणजे डिक्सन टेक्नॉलॉजी नावाचा एक स्टॉक आहे, तुम्ही कदाचित ऐकलं पण असेल. तो कोणे एकेकाळी, हा हे स्टॉक रेकमेंडेशन नाहीये बरं का, कोणे एकेकाळी मी या स्टॉकमध्ये पैसे गुंतवले होते आणि तेव्हा त्या कंपनीचा IPO आला होता, तेव्हा त्याच्यात मी पैसे गुंतवले होते. ठीक आहे, आता तुम्हाला जर त्याच्या काही गोष्टी सांगायच्या झाल्या, सापडलं मला, 1766 त्याची IPO price होती. ओके, मग हा स्टॉक स्प्लिट झाला, 10 रुपयाची फेस व्हॅल्यू होती, त्याची 2 रुपये फेस व्हॅल्यू राहिली, त्याच्यामुळे त्याची आता ऍडजस्टेड प्राइस 350 रुपयांच्या आसपास आली. ओके, IPO price, तर तुम्ही असा विचार करा, स्प्लिट नंतर 350 रुपयाचा एक शेअर, असे माझ्याकडे डिक्सनचे shares आहेत. ओके, आज त्याचा भाव 7 वर्षांनंतर, 7 वर्षांच्या आधी त्याचा IPO आला होता 353. आज त्या शेअरचा भाव किती आहे माहितीये का? कोणी सांगू शकेल मला? कॉमेंटमध्ये पटकन सांगा. 7 वर्षांपूर्वी डिक्सन टेक्नॉलॉजीचा भाव तसं म्हणलं तर 1766 होता, पण पोस्ट स्प्लिट त्याचा ऍडजस्टेड भाव 350 रुपयांच्या आसपास होता. ओंकारनी बरोबर उत्तर दिलेलं आहे. त्याचा भाव आज 11,500 रुपये एक शेअरचा आहे. एक शेअरचा 11,500, माझ्याकडे 353 रुपयाला एक शेअर असा आहे. आता हे का? कारण गुंतवणुकीसाठी योग्य वेळ मी शोधत बसले नाही. <clears throat> म्हणलं सुरू तर करू, थोडी थोडी रक्कम हळूहळू करत शिकत सुरू तर करू.
असं एक खूप छान शायरी आहे की कौन सीखा है सिर्फ बातों से, कौन सीखा है सिर्फ बातों से, सबको एक हादसा जरुरी है. सगळ्यांच्या आयुष्यात तो एक झटका येणार आहे, कधी ना कधीतरी स्टॉक्समध्ये लॉस होणार आहे, पण त्याची भीती बाळगत बसला तर काहीच नाही होणार ना. तुम्हाला शिकायचं असेल तर ती एखादा दणका बसतो त्याची तयारी ठेवा. आणि म्हणूनच असं नका करू की भरपूर क्वांटिटी उचलली, दणक्या क्वांटिटी उचलली, असं नाही करायचं. हळूहळू करत घ्यायचं, जसं जसं कॉन्फिडन्स येत जाईल तसं तसं करत जायचं. आपोआप एक पॉईंट असेल की तुम्हालाही कॉन्फिडन्स छान असेल आणि तुम्ही खूप आत्मविश्वासाने स्टॉक्समध्ये गुंतवायला सुरू करू शकता. Okay, so I am sure तुम्ही नक्की हे डोक्यात ठेवाल की योग्य वेळ नसते, तुमचं योग्य इंटेंट लागतं की लवकरात लवकर गुंतवणूक सुरू करायची, ती एक इच्छा असायला लागते आणि ती ॲक्च्युअल सुरू करायला लागते. तर नक्कीच लॉंग टर्ममध्ये मी माझ्या Mutual Fund कोर्समध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की माझं nifty चं टार्गेट, nifty आज किती आहे? nifty आज साधारण 23,000च्या आसपास आहे. माझं nifty चं टार्गेट 2030 पर्यंत 46,000च्या आसपास आहे. एवढा जर nifty चं छान टार्गेट 5 वर्षांचं असेल तर का बरं गुंतवणूक सुरू करू नये? तर नक्की करायला पाहिजे. पण गुंतवणूक टिप्स वरती करायची नाही आपल्याला, गुंतवणूक आपल्याला आपल्या आपल्या अभ्यासाने करायची आहे. ओके, सो नक्की तुम्ही व्यवस्थित अभ्यास करा. अभ्यास करण्यासाठी आपले कोर्सेस आहेतच. मी म्हणलं तसं कोर्सेसवरती आज स्पेशल डिस्काउंट्स चालू आहेत. मी तुम्हाला पिन कॉमेंटमध्ये परत एकदा कुपन कोड्स देईनच. शिवाय आमचा सपोर्ट टीमचा नंबर 9022196678. काही जण विचारतायत कारण की अजून आम्हाला थोडंसं डिटेल मेंबरशिप बद्दल माहिती हवी आहे, तर मी इथं तुम्हाला हा नंबर पण दिला. तुम्हाला अजून काही जर डाऊट्स हवे असतील माझ्या टीमकडनं सॉल्व्ह करायचे असेल, एक व्हॉट्सअप ड्रॉप करा. माझी ही सपोर्ट टीम आहे, त्या टेक्निकल टीमला तुमची क्वेरी असं म्हणजे माझ्या ऑनबोर्डिंग टीमला क्वेरी फॉरवर्ड करून तुम्हाला ही नक्कीच तुमची क्वेरी सॉल्व्ह करून देतील. ओके, technical analysis वर सुद्धा गिफ्ट 10 मिळेल का? 100% मिळेल, का नाही मिळणार? technical analysis वर पण मिळेल, आर्थिक व्यवस्थापनाची सप्तपदीवर पण मिळेल, basics of stock market, fundamental सगळ्या कोर्सेसवर मिळणार. ओके, चलो, so I think that's it. माझी कारण 4:30ला इंग्रजी चॅनलवर सुद्धा Livestream आहे. I hope तुम्हाला ही एक छोटीशी Livestream आवडली असेल आणि लवकरात लवकर गुंतवणूक करायला विसरू नका. खूप जण म्हणतायत तुम्ही माझे इन्स्पिरेशन पण आहात. धन्यवाद, धन्यवाद. खूप छान वाटलं आपल्या मराठी माणसाशी बोलून, एक वेगळीच मजा येते, एक वेगळी ऊर्जा येते मनात की अरे आपली लोक आपल्याला खूप सपोर्ट करतायत आणि तुमच्यामुळेच, तुमच्या सपोर्टमुळेच आज जे काय छान एक फेम मिळालेली आहे थोडी, ती सगळी तुमच्याचमुळे मिळालेली आहे. तर नक्की असाच तुमचा आशीर्वाद, तुमचं प्रेम आपल्या चॅनलवरती राहू देत, कारण चॅनल काय म्हणायचंय माझा नाही, आपला आहे. भेटूया पुढच्या Livestream मध्ये. जे कोण मेंबरशिप जॉईन करतील तिथे मी टाइम टेबल सुद्धा देणार आहे की कुठल्या दिवशी काय काय होणार आहे. जुलै महिन्यापासून त्याच्या ऍक्च्युअल तुम्हाला पर्क्स मिळायला सुरुवात होणार आहे. सो नक्की भेटूया, तोपर्यंत नमस्कार.